अन्नासाठी गोंदिया रेल्वे स्टेशनवर उंदराचा संघर्ष. मात्र SC, ST, OBC आपल्या संविधानिक अधिकाराच्या हक्कासाठी लढू शकत नाही, पण हा एक अचिंतित आणि उंदरांचा प्रयत्न एवढं सुरू आहे की आम्हाला हा अन्न मिळाला पाहिजे. यासाठी कमीत कमी 10 ते 15, 20 उंदरं एका ठिकाणी येऊन त्या अन्नाच्या डब्याला आपल्या छिद्रात नेण्यासाठी एवढे प्रयत्न करत आहेत की या व्हिडिओवरून आपल्याला लक्षात येईल की हे यांचं प्रयत्न किती मोठे आहे व हे त्या डब्बाला कशा पद्धतीनं नेता येईल यासाठी त्यांचा खूप प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. पण आपण SC, ST, OBCच्या लोकांना आपण हे कळत नाही की आमचे हक्क अधिकार काय आहेत, आपण कशा पद्धतीनं घेतलं पाहिजे. ही प्रक्रिया या उंदरापासून आमच्या लोकांनी घेतली पाहिजे व हे उंदीर किती प्रकर्षानं ते आपलं अन्न म्हणजे जमवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आणि ते कशा पद्धतीनं नेता येईल यासाठी ते काम करत आहेत. आणि आपण लोक आपण आपले प्रयत्न, आपले अधिकार घेण्यासाठी आपण शांत व निवांत झोपले राहतो, कधी विचार करत नाही. तरी सर्व SC, ST, OBCनी या उंदरांच्या प्रयत्नांचं आपल्यावर अवलोकन करून आपण सुद्धा असेच प्रयत्न करून आपल्या संविधानिक अधिकाराची मागणी केली पाहिजे, आपण सुद्धा लढलो पाहिजे. अशी भूमिका या उंदरांची आहे, तशीच भूमिका आपल्या SC, ST, OBC लोकांची असली पाहिजे आणि आपलं जो संविधान आहे ते वाचलं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी संघर्ष केलं पाहिजे. ही एक चेतावणी या उंदरांमुळे मिळत आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून लाईक करावं अशी Elgar live विनंती आहे.